आहेत.
धनंजय मुंडे देखील असं म्हटले की वाल्मिक कराड जे आहेत ते तुमच्या
आरोपी असलेल्या वाल्मिकी कराडसोबत तुमचे
तुमचे
जवळ तुमच्या जवळचे
देखील संबंध आहेत,
फोन हा.
असं म्हटलंय.
तुमचे संबंध आहेत असं म्हणतात धनंजय मुंडे.
माझे
हो, वाल्मिक कराड.
वाल्मिकी कराडांसोबत संबंध.
हो कसे संबंध आहेत? मी तुम्हाला एक सांगतो गोविंदजी, माझ्या लाईफमध्ये मी असल्या याला भावच दिलेला नाही. मी गोपीनाथरावांच्या हाताखाली काम केलंय. त्यांनी मला सांगितलं होतं, सुरेश एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून दे. किती कमेंट वाईट आल्या वाचायच्याच नाही. वाचल्यावर वाईट वाटतंय ना, कमेंटच वाचायचं नाही, काय फरक पडतो? चार दोन दिवस लिहिते लिहिते कटाळते ना. आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो. त्याच्यामुळं कोण काय वेडं वाकडं लिहितंय, कोण काय करतंय आणि ह्याच्यातून वाचलंय कोण? देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातंय, देशाच्या म्हणजे अमित अमित भाईंना ट्रोल केलं जातं, आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्या.